खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
प्रोत्साहनपर अनुदान मिळालं नसल्यानं अनेक शेतकरी संतप्त. नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना महाराष्ट्र शासनानं प्रोत्साहनपर अनुदान म्हणून 50,000 रुपये जाहीर केले होते. यापैकी अद्याप काही शेतकऱ्यांना अनुदान मिळालं नसल्यानं अनेक शेतकरी संतप्त झाले आहेत.
नाव अजित धोंडीराम अकिवाटे, राहणार हेरवाड. मी एक हेरवाड येथील पूरग्रस्त शेतकरी आहे. त्याचप्रमाणे शासनाने 2019मध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांच्या नावाने जे प्रामाणिक शेतकरी परतफेड करणाऱ्या कर्जदारांना जे प्रोत्साहनपर अनुदान द्यायला जाहीर केले, तेव्हापासून प्रामाणिक शेतकरी आजपर्यंत त्या योजनेपासून वंचित आहे. 2024पर्यंत, 24 एंडपर्यंत शासनाला म्हणा किंवा शासनाच्या चुकीमुळे किंवा अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे किंवा ह्याच्यामुळे शेतकरी आज वंचित आहे. आज महापुराच्या ह्याच्यात शेतकरी वाहून गेला आहे. त्यात ही परवा जी यादी लागली प्रोत्साहनपर अनुदानची 50,000ची, त्यात सोसायटीवाल्यांची नावं आल्यात. सोसायटीवाल्यांची बी नावं त्यात अजून येणे बाकी आहे. माझ्यासारखे शेतकरी बँकेत पीक कर्ज काढलेलं आहे, त्यांची नावं तर नाहीत अजून. मग असं कितीवर तुम्ही शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळत राहणार? देऊच नका ना, देणारच होता तर मग 2019ला जाहीर केलेल्या वेळेला का दिलं नाही? आणि येत्या काळात ह्याच्यावर पाठपुरावा करून तात्काळ 100% शेतकऱ्यांचं प्रोत्साहनपर अनुदान प्रामाणिक शेतकऱ्यांनी मिळाले नाही तर याच्यानंतर शेतकरी जशाच तसे उत्तर दिल्याशिवाय सोडणार.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.